गुड मॉर्निंग Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया सकाळच्या महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. उल्हासनगर हिल अँड लाईन पोलीस स्टेशनमध्ये भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी अंधाधुंद गोळीबार केला. या गोळीबारापूर्वी पोलीस स्टेशनच्या बाहेर नेमकं काय घडलं होतं या संबंधित एक व्हिडिओ समोर आला आहे. भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांनी शुक्रवारी 2 फेब्रुवारी रोजी पोलीस स्टेशनच्या अंधाधुंद गोळीबार केला होता. या शिवसेना पदाधिकारी महेश गायकवाड आणि राहुल पाटील यांना गोळ्या लागल्या. या गोळीबारात महेश गायकवाड यांना गंभीर जखमी झाले तर राहुल पाटील यांची प्रकृती स्थिर आहे. मात्र हा गोळीबार करण्यापूर्वी पोलीस स्टेशनच्या आवारात नेमकं काय घडलं होतं, गोळीबार करणे इतकं नेमकं काय झालं, आमदार गणपत गायकवाड यांनी पोलीस स्टेशनमध्ये का गोळीबार केला असे अनेक प्रश्न उपस्थित होऊ लागले होते. आता पोलीस स्टेशनच्या बाहेरील एक व्हिडिओ समोर आला असून पोलीस स्टेशनमध्ये झालेल्या गोळीबारापूर्वी नेमकं काय घडलं होतं याचाच व्हिडिओ समोर आला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या केबिन बाहेर आमदार सुपुत्र वैभव गायकवाड यांचे कार्यकर्ते आणि शिवसेना माजी नगरसेवक महेश गायकवाड यांच्या समर्थकांमध्ये गोंधळ झाल्याचे दृश्य CCTV चित्र समोर आले आहे. दरम्यान हा CCTV आता बाहेर आला आहे. या गोंधळानंतर आमदार गायकवाड यांनी महेश गायकवाड यांच्यावर वरिष्ठ पोलीस निरीक्षकांच्या केबिनमध्ये गोळीबार केला होता. हा गोंधळ सुरू असताना पोलीस दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांना शांत करण्याचा प्रयत्न करत होते. लाखो रुपये खर्च करून नगर परिषद, सामाजिक संस्था आणि काही दानशूर व्यक्तींकडून वाशिम शहरातील मुख्य चौकात CCTV कॅमेरे लावण्यात आले होते. मात्र गेल्या 4 ते 5 महिन्यांपासून हे कॅमेरे बंद असल्यानं त्यांनी केलेला लाखो रुपयांचा खर्च वाया गेले. वाशिम शहरात कोणतीही अप्रिय घटना घडू नये, संपूर्ण शहरात लक्ष ठेवता यावं यासाठी पाटणी चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, पोस्ट ऑफिस चौक, अकोला नाका, पोलीस स्टेशन चौक अशा महत्त्वाच्या ठिकाणी कॅमेरे लावून त्याचे नियंत्रण शहर पोलीस स्टेशन येथे देण्यात आलं होतं. मात्र हे सर्व कॅमेरे आता बंद अवस्थेत आहेत. वाशिम शहरात घडत असलेल्या वेगवेगळ्या गुन्ह्यांच्या घटना पाहता हे CCTV तात्काळ दुरुस्त होणे गरजेचे आहे. वाशिमच्या मानोरा तालुक्यातील बेलोरा येथील जिल्हा परिषद शाळेच्या भिंती जीर्ण झाल्या असून शाळेची दुरवस्था झाल्यामुळे विद्यार्थ्यांना नाहक त्रास सहन करावा लागतो. त्यामुळे लवकरात लवकर या शाळेची दुरुस्ती करावी अशी मागणी गावकऱ्यांच्या वतीने व पालकांच्या वतीने करण्यात आली आहे. येत्या 15 दिवसाच्या आत जर शाळा दुरुस्त झाली नाही तर रंग लावणे झाले नाही तर प्रहार संघटनेच्या वतीने आंदोलन करण्यात येणार असल्याचं विशाल ठाकरे यांनी म्हटलं आहे. वाशिम शहरातील अकोला नाका परिसरातील छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा उभारल्या जाणाऱ्या कामाची पाहणी वाशिमच्या खासदार भावना गवळी यांनी केली असून यावेळी पुतळा उभारणीच्या कामाबाबत समाधान व्यक्त करत आवश्यक सूचना दिल्या आहेत.
अवैध गौण खनिज उत्खनन केल्या प्रकरणात एकनाथ खडसे यांना 137 कोटी रुपयांचा दंड करण्यात आला आहे. त्यांनी केलेले हे कृत्य म्हणजे चोरी नाही तर शासनावर टाकलेला डाका असल्याचं मंत्री गिरीश महाजन यांनी म्हटलं आहे. भोसरी प्रकरणातीलही त्यांना दंड करण्यात आला असून ही रक्कम त्यांना भरावीच लागणार आहे. तसेच खडसे यांच्या सर्व मालमत्ता शासनाने ताब्यात घेतल्याचं आपण वृत्तपत्रात वाचलं असल्याचं देखील गिरीश महाजन यांनी म्हटलं आहे. तसेच येत्या काही दिवसात खडसेंनी हा दंड मुदतीत भरला नाही तर त्यांच्या संपूर्ण मालमत्ता लिलाव केली जाण्याची शक्यताही महाजनांनी व्यक्त केली आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. आमदार गणपत गायकवाड यांच्या समर्थनार्थ घोषणाबाजी करताना भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी मनाई आदेशाचे उल्लंघन केले म्हणून उल्हासनगरमधील सेंट्रल पोलीस स्टेशनमध्ये भाजपच्या 30 ते 40 कार्यकर्त्यांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. हे सगळे कार्यकर्ते गोळीबार प्रकरणी आरोपी असलेल्या आमदार गणपत गायकवाड यांच्या समर्थनासाठी उल्हासनगरच्या चोपडा कोर्टाबाहेर घोषणाबाजी करत होते. नवी मुंबईतील वाशी येथील जुहूगाव सेक्टर 11 गावदेवी मैदानाच्या जवळ असलेल्या बेकरीला अचानक आग लागली. आग लागल्याचे समजताच घटनास्थळी अग्निशामक दलाच्या 2 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या असून आग विझवण्याचा प्रयत्न करत आहेत. आगीचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नसून यामध्ये जीवितहानी झाली नसून सध्या आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. अकोला जिल्ह्यातल्या अकोट शहर पोलिसांनी तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे धडक कारवाई करत अकोट हे अकोला रोडवर 2 व्यक्तींजवळ देशी कट्टा अग्निशस्त्र असल्याची माहिती मिळताच त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्याजवळ एक खाली मॅगझिन आढळून आली आणि चौकशी केली असता त्यांनी विहिरीत टाकलेले 2 देशी कट्टे, अग्निशस्त्र व 9 जिवंत काडतूस जप्त करण्यात आले आहे. या दोघांना पोलिसांनी अटक केली असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांनी दिली आहे. पंतप्रधान मोदी म्हणतात आम्हाला घराणेशाही नको, मग राणेंची घराणेशाही तुम्हाला चालते, असा सवाल उद्धव ठाकरे यांनी नारायण राणे, नितेश राणे आणि निलेश राणे यांच्या बालेकिल्ल्यात उपस्थितीत केला आहे. उद्धव ठाकरे हे सध्या कोकण दौऱ्यावर असून तसेच रविवारी 4 फेब्रुवारी रोजी उद्धव ठाकरे यांनी कणकवली सभा घेतली. या सभेत त्यांनी नारायण राणे, नितेश राणे आणि निलेश राणे यांच्यावर निशाणा साधला आहे. ढोल, ताशा, झांज, हलगी, घुमक आणि तुतारीच्या निनादात शिवमय वातावरण, फटाक्याच्या आतिषबाजी आणि हजारोंच्या उपस्थितीत पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते राज्यातील सर्वात उंच असणाऱ्या छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याचे लोकार्पण झाले. या सोहळ्यासाठी जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार, नगर परिषद मुख्याधिकारी तुषार बाबर उपस्थित होते. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथे समयत मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.